अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा जिल्हा परिषदेवर धडक मोर्चा, विविध मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने सोमवारी 25 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी जळगाव जिल्हा परिषद कार्यालयावर धडक मोर्चा काढला. यावेळी जोरदार आंदोलन करत घोषणाबाजी करण्यात आली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देणे, त्यांना ग्रॅज्युएटी आणि तसेच पेन्शन लागू करणे, शिवाय लाडक्या बहिणी योजनेच्या पुनर्सर्वेक्षणाचे काम थांबण्यात यावे या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन जिल्हा परिषद प्रशासनाला देण्यात आले.
आदिती तटकरे. मंगूची माऊली काय म्हणते? ठिय्याचं वाटप म्हणते. मंगूची माऊली काय म्हणते? मंगूची माऊली काय म्हणते? आदिती तटकरे, आदिती तटकरे. हमारी युनियन, हमारी युनियन.
जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा. दडपशाही सरकाराचं करायचं काय? दडपशाही करणाऱ्या सरकाराचं करायचं काय? आदिती तटकरे, आदिती तटकरे.
मी सुनीता पाटील, राज्य सचिव. अंगणवाडी सेविकांना मतदानाचं काम होतं, निवडणुका होत्या, तेव्हा अंगणवाडी सेविकांना लाडके बहिणीचं काम दिलं. अंगणवाडी सेविकांनी ते फार उत्कृष्टरित्या केलं आणि हे सरकार निवडूनही आलं. परंतु आता जेव्हा तेव्हा त्यांनी काहीच पाहिलं नाही आहे. फॉर्म भरून घेतले, त्यांच्या खात्यात फटाफट पैसेही टाकले आणि आता लाडक्या बहिणीचे पैसे रोखून धरलेले आहे आणि त्यांचे पात्र आहे की अपात्र आहे ते काम करण्याचं काम पुन्हा अंगणवाडी सेविकेवर दिलेलं आहे. अंगणवाडी सेविका गाव पातळीवर काम करते आणि हे असं पुन्हा दिलं तर आमच्या म्हणजे गावामध्ये आमच्या भांडणं होण्याची शक्यता आहे. न त्या होतच आहेत, शक्यता नाही, होतच आहेत भांडणं. कारण कोणाला जर नाकारलं, अपात्र म्हटलं तर ते सर्व आमच्यावर भांडणार आहेत ना. आम्ही तर काही त्यांना पैसे देणार नाहीये. तर हे काम अंगणवाडी सेविका थांबवायला पाहिजे. आम्ही अंगणवाडी सेविका हे सर्वेक्षणाचं काम करणार नाही असं आम्ही सरकारला ठासून सांगतोय.
हे सगळे जर तुमचे जे बी मागण्या जर पूर्ण नाही झाले तर तुमचा पुढचा पाऊल काय असणार?
पुढचा आमचा आहे 30 तारखेपर्यंत मोर्चा आहेच. 30 तारखे पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. 9 तारखेपासून सुरू झाले, पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन चालूच आहे आणि पुढची स्टेप आमची जे आमच्या राज्याचे लोक सांगतात तसं आम्ही पूर्ण करणार आहे.